amravati जिल्ह्यातील मुख्य मध्यवर्ती बस स्थानक समजल्या जाणाऱ्या इमारतीच्या छताचा अचानक एक भाग कोसळला. ही घटना दुसऱ्या मजल्यावर असलेल्या वाहक चालक विश्रांतीगृहात चार मार्चच्या रात्री घडली. सुदैवाने या घटनेत चालक वाहक थोडक्यात बचावले. सर्वात जुनी असलेली ही मुख्य amravati बस स्थानक असून या इमारतीचे उद्घाटन एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट साली तत्कालीन गृहमंत्री balasahebdesai यांच्या हस्ते झाले होते. तेव्हापासून नाममात्र डागडुजी केली असावी, मात्र याच इमारतीच्या छताला ठिकठिकाणी भेगा पडल्याने यावर लक्ष दिले नाही तर भविष्यात मोठी दुर्घटना घडू शकते. amravati मध्यवर्ती बस स्थानकात चालक वाहकांसाठी विश्रामगृह असलेल्या छताचा काही भाग काल मध्यरात्रीच्या सुमारास अचानक पडल्याने काही चालक वाहक थोडक्यात बचावले. यात आता विश्राम करायला येणाऱ्या एस टी बस चालक वाहकात भीतीचे वातावरण पसरले आहे. या घटनेत कोणी वाहक चालक जखमी झाले नसले तरी रात्री मात्र बस स्थानकात चांगलीच खळबळ माजली होती. amravati मध्यवर्ती बस स्थानकात लांब पल्ल्याच्या बसेस येत असल्याने रात्री सर्व वाहन चालकांना विश्राम करण्यासाठी याच बस स्थानकाच्या वरच्या मजल्यावर विश्रामगृह बांधण्यात आले आहे. मात्र हीच इमारत अतिजीर्ण झाल्याचे याच इमारतीला पडलेल्या भेगा पडलेल्या स्लॅबचा भागावरून आता स्पष्ट होत आहे. बस स्थानकाच्या विश्रामगृहाचे स्लॅबची डागडुजी रंगरंगोटी सुद्धा करण्यात आली. मग या स्लॅबचा भला मोठा भाग कोसळला कसा असा प्रश्न आता निर्माण होत आहे. याचीच पाहणी आमच्या सिटी न्यूज प्रतिनिधीने केली असता विश्रामगृहात छताचे अनेक भाग कोसळल्याचे दिसून आले.
ती मुख्य बसस्थानकातील छताचा एक भाग कोसळल्याची धक्कादायक घटना रात्रीला घडली. सुदैवाने याच ठिकाणी विश्रांतीकरिता आलेल्या दूरवरील आगारातील वाहक आणि चालक थोडक्यात बचावले. आपण पाहू शकता amravati जिल्ह्यातील प्रमुख असलेलं मध्यवर्ती बसस्थानक आणि याच बसस्थानकाला एकोणीसशे पासष्ट वर्ष याच इमारतीला पूर्ण झालेले आहेत. balasahebdesai तत्कालीन गृहमंत्री यांच्या हस्ते एकोणीसशे पासष्टच्या वर्षी याच मध्यवर्ती बसस्थानकाचे उद्घाटन झालं होते आणि एकोणीसशे पासष्ट नंतर अद्यापपर्यंतही सुद्धा याच इमारतीचं सौंदर्यीकरण, डागडुजी किंवा इतर बांधणीकरण करण्यात आलं नसल्याचं याच कोसळलेल्या मोठ्या घटनेवरून स्पष्ट होत आहेत. यापूर्वीसुद्धा आमच्या सिटी न्यूजच्या वतीने याच मध्यवर्ती बसस्थानकाला खासदार navneetrana यांनी भेट दिली, त्यांनीसुद्धा पाहणी केली होती आणि पाहणी दरम्यान त्यांनासुद्धा याच इमारतीच्या कोसळलेल्या स्लॅबचा आणि पडलेल्या भेगळ पाहून अनेक ठिकाणी अनेक स्लॅबचं अनेक भाग कोसळलेला पाहून त्यांनीसुद्धा या ठिकाणी आगार प्रमुखांना सतर्क केलं होतं आणि सुद्धा माहिती दिली होती. सौंदर्यीकरणाचे सुद्धा सौंदर्यीकरण करण्याची सुद्धा सूचना दिल्या होत्या. मात्र अद्यापपर्यंत सुद्धा या ठिकाणी खरोखरच सौंदर्यीकरण केलं की नाही हा सुद्धा एक प्रश्न निर्माण होत आहे. आणि दुसरीकडे आमच्या सिटीच्या टीमने सुद्धा पाहणी केली असता अनेक ठिकाणी याच इमारतीला भगदाड पडलेला आहे, छिद्र पडलेलं आहे आणि याच amravati मुख्य बसस्थानकामध्ये घाणीचे साम्राज्य मोठ्या प्रमाणात पडलेलं आहे. रात्रीची दुर्घटना सुदैवाने चालक वाहक बचावले आणि खरंच जर या इमारतीचं सौंदर्यीकरण किंवा नवीन बांधकाम केलं नाही तर भविष्यात मोठी दुर्घटना सुद्धा घडू शकते. कॅमेरामॅन रोहित खळेसोबत मी अजय शृंगारे, पात्रा, city_news_amravati.
यावरूनच amravati मध्यवर्ती बसस्थानकाची इमारत जीर्ण इमारत झाल्याचे आता स्पष्ट होत आहे. सोमवारी रात्री छताचा भाग कोसळल्यानंतर वाहक चालकांनी जीव मुठीत धरून रात्र कशीबशी जागून काढली. जीर्ण झालेल्या या इमारतीचे नवीन बांधकाम करणे आता गरजेचे झाले आहे, अन्यथा येणारी घटना ही शेकडोंसाठी धोकादायक ठरणार आहे. amravati मुख्य बसस्थानकाच्या इमारतीचे उद्घाटन एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट साली तत्कालीन गृहमंत्री balasahebdesai यांच्या हस्ते करण्यात आले होते. यामुळेच आता या इमारतीला एकोणसाठ वर्ष पूर्ण झाली तरी या जर्ज इमारतीकडे कोणाचेच लक्ष नसणे ही चिंता करणारी बाब ठरत आहे. याच बसस्थानकाची खासदार navneetrana यांनी गेल्या काही महिन्याआधी पाहणी केली होती. इमारतीला पडलेल्या भेगावरून navneetrana यांनी येथील विभाग नियंत्रकांना जर्ज इमारतीबद्दल माहिती लक्षात आणून दिली होती. हे विशेष. एसटीच्या विभागीय नियंत्रक कार्यालयाने या ठिकाणी नवीन इमारत बांधकामासाठी सुमारे पंधरा कोटी एकवीस लाख रुपयांच्या निधीला प्रशासकीय मंजुरी दिली आहे. त्यामुळे विभाग नियंत्रण कार्यालयाने वरिष्ठ स्तरावर पंचवीस कोटी रुपयांचा सुधारित प्रस्ताव सादर केला आहे. मात्र आता amravati जिल्ह्यातील मुख्य बस स्थानकाची ही तीन मजली इमारत पूर्णतः जर्ज झाली असताना आता लक्ष देणे अति गरजेचे झाले आहे. अन्यथा येणाऱ्या दिवसात याच मुख्य बस स्थानकात मोठी दुर्घटना घडण्यास वेळ लागणार नाही, हेही तितकंच खरं.